नमस्कार, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नाशिकमधल्या संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये म्हणजेच हिरावाडीमध्ये सावता नगर इथं 3 BHK row bungalow. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सुरुवातीला आपण या प्रोजेक्टची एक झलक बघूया. प्रशस्त पार्किंग आहे. तिथून आत आल्यावर मास्टर बेडरूम आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याला लागून किचन आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर इथं आपण फुल्ली फर्निश किचन देतोय. ऑफर असल्यास आपण हॉलमध्ये ही TV unit with LED light strip fitting करून दिलेली आहे. त्यानंतर सेकंड फ्लोअरवर डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आणि त्याला लागून आपली दुसरी बेडरूम आहे. तसंच उजव्या बाजूला तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. तर चला, आता आपण हा प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला double four wheeler plus two wheeler इतकी प्रशस्त पार्किंग आहे. पार्किंग ही हाफ कवर्ड आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. मेन डोअर समोर ही बरीच जागा आहे, जिथे तुम्ही फर्निचरमध्ये शू रॅकही करू शकता. वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. तिथून आत आल्यावर उजव्या बाजूला काही एक्स्ट्रा जागा आहे, तिचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता आणि त्याला लागूनच RCC staircase with safety railings आहेत. तिथून पुढे आल्यावर ही आपली पहिली मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आत सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत व सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे. त्यानंतर पॅसेजमधून पुढे आल्यावर बेडरूम आहे. बेडरूममध्ये आल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर सुंदर आणि युनिक पॅटर्नमध्ये fall ceiling with light fitting करून दिलेली आहे आणि समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. खाली देखील आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता, बेडरूम साईजही अगदी प्रशस्त आहेत. त्यानंतर बेडरूम लागून पाठीमागे वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. वॉशिंग एरियामध्येही आपण वॉशिंग मशीनकरिता सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत आणि हा आपल्या प्रोजेक्टचा बॅक व्ह्यू आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर उजव्या बाजूला हॉल आहे. हॉलमध्येही खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि डाव्या बाजूला TV unit आहे. TV युनिटवरच आपण इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आणि TVसाठी सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर इथं आपण TV unit with LED strip light fitting already करून दिलेली आहे आणि ही ऑफर ठराविक वेळासाठीच आहे. त्यानंतर वर सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting केलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, हॉल साईज ही इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही बाकीचं फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल.
हॉलमधून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. फ्रेंच डोअरच्याच उजव्या बाजूला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. बाल्कनीमध्ये खाली वुडन फ्लोरिंग आहे, तसेच वॉलवर देखील आपण पूर्ण टाईल्स लावून दिलेले आहेत. त्यानंतर स्टेअरकेसच्या डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेलं आहे आणि आत देखील सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. सगळ्या आवश्यक फिटिंग्स ऑलरेडी करून दिले आहेत आणि बाहेर हँडवॉश बेसिन सेक्शन आहे, त्या पाठीमागेही पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. पॅसेजमधून पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि तिथूनच पुढे आल्यावर रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा सेपरेट पॉईंट दिलेला आहे. त्यावर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे, ज्याला आपण फर्निचर ऑलरेडी करून दिलेले आहेत. त्याखाली व्हेंटिलेशनकरिता 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. किचन ओट्यावर ही सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. इथं तुम्ही बघू शकता, गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आपण फुल्ली फर्निश किचन देतोय. इथं आपण किचन ट्रॉलीज, शेल्फ आणि बाकीचं फर्निचर केलेलं आहे. सिंक म्हणजेच वॉश बेसिनलाही आपण फ्लेक्झिबल नळ प्रोव्हाइड केलेला आहे. अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर बुकिंग केल्यास तुम्हाला या सगळ्या ऑफरचा लाभ भेटेल. इतकंच नव्हे तर रेडी पोझिशनमध्ये असून तुम्ही इथं खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. त्यानंतर स्टेअरकेसने सेकंड फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. इथं देखील सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि वेस्टर्न टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे. त्यानंतर पॅसेजमधून पुढे आल्यावर ही आपली दुसरी बेडरूम आहे. 1500 स्क्वेअर फीटमध्ये असल्यामुळे आपल्या सगळ्या रूम साईज अगदी प्रशस्त साईजमध्ये आहेत. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि वर आपण fall ceiling with light fitting केलेली आहे. स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. त्याखाली 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. तुम्ही बघितलंच असणार, आपण सगळ्या रूम्सला fall ceiling with light fitting केलेली आहे. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि वर fall ceiling with light fitting केली आहे. समोरच्या वॉलवर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे आणि त्याखाली बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. ही बेडरूम इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही बाकीच्या जागेचाही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. इथं तुम्ही देवघर करू शकता. त्यानंतर बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. खाली वुडन पॅटर्नमध्ये फ्लोरिंग्स आहेत आणि वर देखील आपण पूर्ण टाईल्स लावून दिले आहेत. समोर ग्लास.